नमस्कार मंडळी, Sangamneri Farmer या यूट्यूब चॅनलला आपले स्वागत आहे. चॅनलला जर नवीन असेल मित्रांनो तर पहिलं सबस्क्राईब करून घ्या आणि बेलचं बटन दाबायला मात्र विसरू नका, जेणेकरून अशा येणाऱ्या मयूर भोईर यांच्या टॉप क्वालिटीच्या गाभण काठेवाडी शेळ्यांच्या गाडीचे अपडेट सर्वात आधी तुमच्यापर्यंत येतील. मित्रांनो, यावेळेची खरेदी जुनागड परिसरातली आहे. त्या परिसरातील जवळजवळ शंभर ते दीडशे किलोमीटरच्या रेडियसमधली खरेदी आहे. मित्रांनो, एक नंबर टॉप क्वालिटी शेळ्या आहे. मित्रांनो, असं माप पुन्हा पुन्हा येत नाही. ही खूप मोठी संधी आलेली आहे तुम्हाला शेळ्या खरेदी करायला. मित्रांनो बघा, होंडी शेळी, होंड्या शेळ्या, एक नंबर टॉप क्वालिटी. आता बघा, ही गाडीतून उतरते, हिचं माप बघा मित्रांनो. अशा शेळ्या वेल्यानंतर तीन लिटर दूध शंभर टक्के देता मित्रांनो. अशी टॉप क्वालिटी मित्रांनो शेळ्यांची. बघा माप बघा, म्हणजे वा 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 वा, तिच्यासारखीच सेम शेळी मित्रांनो. बघा, एक नंबर आहे, एक नंबर टॉप क्वालिटी मित्रांनो. जबरदस्त माप आहे. जी शेळी गाडीतून उतरन ती तिचा मापाच्या वरचं माप असतं मित्रांनो. बघा, वा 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 वा, एक नंबर माप आहे मित्रांनो. जर अशा टॉप क्वालिटीच्या गाभण काठेवाडी शेळ्या जर कुणाला घ्यायच्या असतील त्या मयूर भोईर यांच्याकडे तुम्हाला शंभर टक्के भेटून जातील. रविवारी सकाळी साडेनऊ वाजता गाडी चाळीसगावला येणार आहे. मित्रांनो, मयूर भाऊंकडे येताना कॉल करून या, जेणेकरून त्यांचा आणि तुमचा टायमिंग मॅच होऊन जाईल. मित्रांनो, महाराष्ट्र राज्यात सध्या काठेवाडी शेळ्यांचा ट्रेंड सुरू झालेला आहे. यामध्ये व्हाईट कॉलर शेळी पालन म्हणजे त्याला बंदिस्त गोट फार्म म्हणतो आपण स्टँडर्डमध्ये. मित्रांनो, या फार्मसाठी देखील या शेळ्या सहज सेट होत असतात, म्हणजे बंदिस्तमुळे ही शेळी सहजरित्या तग धरून राहते. मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातल्या कोणत्याही जिल्ह्यामधील कानाकोपऱ्यात ही शेळी सहजरित्या स्वतःला ॲडजस्ट करून घेत असते. धन्यवाद.